सुमारे साडेसातशे वर्षानंतरही संत ज्ञानेश्वर माऊलींच्या विचारांची ताकद आजही महाराष्ट्राला प्रेरणा देते. ज्ञानेश्वरीच्या आध्यात्मिक तेजावरती महाराष्ट्राची संस्कृती आणि वारकरी परंपरा टिकून आहे, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासव्या जयंती वर्षानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे मंदिर समिती श्री क्षेत्र पंढरपूर आणि श्री ज्ञानेश्वरी अभ्यासवर्ग समूह चिंतन महाप्रकल्प अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री संत तुकाराम भवन येथे आयोजित श्री ज्ञानेश्वरी चिंतन राज्यस्तरीय संमेलनाचे उद्घाटन पालकमंत्री गोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार अभिजित पाटील, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हबप प्रकाश जवंजाळ, हबप ज्ञानेश्वर देशमुख, ॲडव्होकेट माधवी निगडे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मुक्ताई संस्थानाचे अध्यक्ष रवींद्र पाटील, हबप बंडा तात्या कराडकर, श्री सहस्त्रबुद्धे प्रव्यवस्थापक पृथ्वीराज राऊत तसेच अनेक मान्यवर वारकरी आणि भाविक उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री म्हणाले, पंढरपूर ही संतांच्या विचारांनी प्रेरित झालेली भूमी आहे. ज्ञानेश्वरीवर चिंतन करण्यासाठी राज्यभरातील अभ्यासक एकत्र येत आहेत, ही अत्यंत गौरवाची बाब आहे. विठ्ठल माऊलींचा सेवक म्हणून मला या संमेलनात सहभागी होण्याचा आनंद आहे. आषाढी वारीतील सेवेसंदर्भात बोलताना त्यांनी सांगितलंय, मंदिरे समिती आणि प्रशासनाने मिळून केलेल्या कामाचे कौतुक सर्वत्रच होतंय. वारकरी भाविकांनी दिलेल्या सुविधांचे मूल्यमापन केले असून त्यांचा मा त्यांचं समाधान हेच आमचं यश आहे. भाविकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासन आणि मंदिर समिती यांच्यातील समन्वय अधिकच बळकट केला जाईल. यावेळी आमदार अभिजित पाटील, मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हबप प्रकाश जवंजाळ, हबप ज्ञानेश्वर देशमुख, ॲडव्होकेट मान.